लोकसभा मतदारसंघ 1991 पासून शिवसेनेचा गड राहिलाय. या गडाला सुरुंग लावण्यासाठी महायुतीनं महादेव जानकरांच्या रूपानं धनगर कार्ड खेळण्याचा निर्णय घेतला आणि त्यातच यंदा धनुष्यबाण चिन्हाशिवाय शिवसेनेला पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे इथे हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय. बघूया या संदर्भातला एक रिपोर्ट.
धमकीला उत्तर धमकीनंच दिलं जाईल.
मग महादेव जानकर सारखा बाहेरचा सातारा जिल्ह्यातला माणूस इथं उमेदवार होतो.
आणि मी महाराष्ट्रातला आहे ना, मी काय पाकिस्तानातला आहे का?
परभणीत संजय जाधव आणि महादेव जानकरांमध्ये तांडव रंगलाय. हे दोघे प्रतिस्पर्धी उमेदवार एकमेकांवर अक्षरशः तुटून पडतायत. त्यातच आता महादेव जानकरांनी संजय जाधवांवर थेट जमीन लाटण्यासह हफ्ताखोरीचा आरोप केलाय.
मी कुणाला धमकी देणार नाही, कुणाची जमीन खाणार नाही, कुणाचा हप्ता मागणार नाही. आणि कोण धमकी देत असेल तर त्यांना सांगा, धमकीला उत्तर धमकीनंच दिलं जाईल. तुम्हीच पत्र जबाब न देऊ. आमचे आमदार भरोसे साहेब म्हणतात आम्ही ना उत्तर द्यायला तिथं. त्यामुळं मला समजलं, म्हणून कुठल्याही गोष्टीला घाबरून जायचं काही कारण नाही.
1991 नंतर यंदा प्रथमच शिवसेनेच्या धनुष्यबाणावर इथून उमेदवार उभा नाहीये. शिवसेनेत फूट पडल्यामुळे ठाकरेंसोबत असलेले संजय जाधव मशाल चिन्हावर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर महायुतीच्या जागावाटपात शिंदेंच्या शिवसेनेनं ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सोडली आहे. मात्र महादेव जानकरांची महायुतीत एंट्री झाल्यामुळं त्यांच्यासाठी हा मतदारसंघ सोडण्यात आलाय. त्यामुळे या निमित्तानं स्थानिक विरुद्ध उपरा असा वाद प्रचारादरम्यान पेटलाय.
आता कोण महादेव जानकर, सातारा जिल्ह्यातला माणूस इथं येऊन उभं टाकायचं कशासाठी आला बाबा? तो काय घेणं घेणं इथं? उद्या रात्री मग एखाद्या माणसाला दवाखान्याची गरज पडली, रात्री 2ला फोन केला, तू उठशील का, येशील का, तू राहशील तिथं, इथे येशील कधी? ठाण्याचं काम आहे, कुठल्या RTOचं काम आहे, कुठलंही काम असू द्या, तुमचा सैनिक बंडू जाधव हे रात्री 2ला जरी फोन केला तर कार्यकर्त्याचा फोन घेते.
मी परभणीतच राहणार आहे, परभणीतच घर घेणार आहे, मी परभणीकर लिहिणार आहे आणि परभणीकर मतदार यादीतच नाव टाकणार आहे. त्यामुळं ते बी लातूरचे आहेत, ते उपरे आहेत तिथलं, आणि मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे, मी कुठेही देशात उभा राहू शकतो ना. आता गुलाब नबी आझाद तुम्हाला काश्मीरचा चालतो वाशिमला, आणि मी महाराष्ट्रातला आहे ना, मी काय पाकिस्तानातला आहे का? त्यामुळे त्यांची जी व्यथा आहे ना त्या खासदार साहेबांची, त्याबद्दल टीका करण्यात काय अर्थ नाही.
parbhani लोकसभा मतदारसंघात शिवसेनेला 4 खासदारांनी जय महाराष्ट्र केल्याचा इतिहास आहे. मात्र असं असलं तरी मतदारांनी शिवसेनेची साथ सोडलेली नाही. विशेष म्हणजे संजय जाधवांनी शिंदेंसोबत न जात ठाकरेंसोबत राहण्याचा निर्णय घेतला. मात्र ज्या परभणीनं शिवसेनेला धनुष्यबाण चिन्ह मिळवून दिलं होतं ते चिन्ह आता ठाकरेंसोबत नाहीये.
बघूया parbhani, shivsena आणि इतिहास. अशोक देशमुख, सुरेश जाधव, तुकाराम रेंगे पाटील आणि गणेश दुधगावकर या 4 खासदारांनी शिवसेनेला आत्तापर्यंत जय महाराष्ट्र केला. 1991मध्ये शिवसेनेचे अशोक देशमुख विजयी झाले, नंतर ते काँग्रेससोबत गेले. 1999मध्ये शिवसेनेचे सुरेश जाधव विजयी झाले. 2004च्या लोकसभेपूर्वी त्यांनी जय महाराष्ट्र केला. 2004मध्ये शिवसेनेकडून तुकाराम रेंगे पाटलांनी बाजी मारली, मात्र तेही सरकार वाचवण्यासाठी काँग्रेससोबत गेले. 2009मध्ये शिवसेनेचे गणेश दुधगावकर विजयी झाले, नंतर त्यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. 2022मध्ये शिवसेनेतील बंडांनंतर संजय जाधवांनी उद्धव ठाकरेंची साथ न सोडण्याचा निर्णय घेतला.
स्वतःचं घर नसावं, म्हणजे संसार करून मुलाबाळाचा, आपल्या मुलाबाळाचा संसार करून आपण देशाची सेवा करू शकत नाही, हे मनानं माझ्या खुणगाठ बांधली. आणि तिथंच मी निर्णय घेतला की मी लग्न कधी करणार नाही, कधी स्वतःचा संसार उभा करणार नाही, घरी कधी जाणार नाही, अकाउंट कधी काढणार नाही, अशा लेवलच्या काही शपथ घेऊन मी 20-22 वर्ष फिरत राहिलो.
5 वर्ष तू मायबापालाच भेटत नाही तर तू मतदाराला काय भेटशील बाबा उद्या? साधा विषय. आणि ह्यांना उमेदवारी तिथं कशामुळे दिल्या हीच नाही कळली. आज या parbhani जिल्ह्यामध्ये महायुतीकडे एकही माणूस नव्हता का उभे राहणारा? मग mahadevjankar सारखा बाहेरचा सातारा जिल्ह्यातला माणूस इथं उमेदवार होतो, ही आमच्यासाठी शोकांतिका आहे. उद्या आम्ही छोट्या मोठ्या कामासाठी भांबळे साहेबाला सोडून, बंडू जाधवला सोडून, टारपे साहेबाला सोडून तुम्ही का साताऱ्याला जाणार आहेत का? अरे आम्ही तुमच्या रक्तामासाच्या आहोत. अर्ध्या रात्री जरी तुम्ही हाक दिली, तुमच्या हाकेला ओ देऊन आम्ही धावून येणारी माणसं आहोत.
1998चा अपवाद वगळता परभणीतून 1991 पासून शिवसेनेचाच उमेदवार लोकसभेत पोहोचलाय. आजपर्यंत इथं ठाकरे ब्रँड चालल्याचा इतिहास राहिलाय, कारण शिवसेनेनं ज्याला तिकीट दिलं तो उमेदवार जिंकलाय. प्रथमच या मतदारसंघात संजय जाधवांच्या रूपात मशाल विरुद्ध महादेव जानकरांची शिट्टी असा सामना रंगतोय. त्यामुळे भाजपानं ठाकरेंच्या गडाला सुरुंग लावण्यासाठी जानकरांना मैदानात उतरवण्याची खेळी केली आहे.
कोणीही रुसायचं नाही. आमच्या जातीचा आला नाही, आमचा पाहुणा आला नाही, आमचा सोयरा आला नाही, आमच्या पाहुण्याला तिकीट नाही भेटलं, मग आता दाखवतो, आता बघतो, आता कसा निवडून येतो, असं काही करू नका. हे पाप आपल्या हातून जर झालं तर पुन्हा हे सैतान, हा राक्षस आपल्या छाताडावर बसेल आणि 5 वर्ष आपल्या जिल्ह्याचं वाटोळं होईल, आपल्या मतदारसंघाचं वाटोळं होईल. त्यामुळं अशा चुकीच्या लोकांना जवळ धरू नका.
शिवसेनेच्या आजवरच्या वाटचालीत धनुष्यबाणाचा महत्त्वाचा वाटा आहे. विधानसभेला तर अनेक वेळा खान हवा की बाण असा प्रचार झाला होता. मात्र गेल्या 3.5 दशकांहून अधिक काळ सर्वदूर रुजलेल्या या चिन्हाशिवाय आता शिवसेनेला पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे यंदा मशाल पेटणार की शिट्टी वाजणार हे 4 जूनला स्पष्ट होईल. परभणीहून अक्षय मुंढेसह सूरज बोरावके, pudhari news.